न सांगता स्पष्ट सांगा कारण चळवळी जास्तीत जास्त संख्येने जात नाही तोपर्यंत या आंदोलनाची कोण दखल घेत नाही सकल महाजन समाज म्हणून मोर्चा काढला लोकांनी आम्हाला म्हणजे जी महात्मा कोणी करते तिथे आम्हाला वाईट असेल आणि त्याच्या एक फक्त सकल महत्व समाज नाव पुढील ग्राउक्यामुळे दोन राहून त्यांनी मुख्य नाव नाव डिपार्टमेंटला म्हटलं की सकल महाक समाज आहे व समाज काय करू शकत तुम्ही दलित म्हणून जो वर्ष काढला असता त्या आरोपाला उलट तो पाहतात असं काय दणित शब्दात तुम्ही वेगळे वेगळे नका भविष्यात गरीब म्हणून सगळे आंदोलन मोर्चे करा योग्य तुम्हाला सगळ्यांना अपेक्षा करतो आणि दोन शब्द संपवतो इथे सगळ्याच कार्यकर्त्यांना कृती भोजनाचा कार्यक्रम आयोजित केलाय सगळ्यांनी जेवण करून पाहतो